नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजली ठोंबरे माझ्या यूट्यूब चॅनेल Anjali T Uvach याच्यावरती परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत भाग्यांक एक नंबरच्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्य. म्हणजे अर्थातच कुठल्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस या चार तारखेंना जन्म असलेल्या व्यक्तींची व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्य. या चार तारखांच्याकडे जर आपण बघितलं तर एक, दहा, एकोणीस या तारखांच्या मध्ये एक वेगळं वैशिष्ट्य आपल्याला दिसतं, ते म्हणजे तिथे एक हा भाग्यांक आहे तो हजर आहे आणि अठ्ठावीस मध्ये जरी भाग्यांक एक असला तरी सुद्धा आपल्या असं लक्षात येईल की इथे हा एक जो दोन आणि आठच्या बेरजेने बनलेला आहे, म्हणून भाग्यांक तर तो आहेच, पण तरी सुद्धा तो अंक तिथे हजर नाहीये. नव्वद टक्के स्वभाव वैशिष्ट्य आपल्याला एक भाग्यांकाप्रमाणेच दिसणार आहे, पण काहीतरी थोडीशी स्वभाव वैशिष्ट्य जराशी अदलबदल असू शकतो. पण आता हा थोडासा विषय मी तुम्हाला जरासा होमवर्क सारखा देणार आहे की तुमच्या आजूबाजूची किंवा ओळखीची मंडळी किंवा आपल्याला आतापर्यंत माहीत असलेली समाजातली मोठी मंडळी, त्यांच्या स्वभावात आणि आपण जी आता चर्चा करणार आहोत त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यांच्या मध्ये काही थोडासा बदल आहे का हे तुम्ही बघावं ही अपेक्षा आहे. याचा कारकग्रह रवी असतो की रवीच्या भोवती सगळे ग्रह फिरतात, हो की नाही, पृथ्वी सुद्धा. तशीच ही मंडळी असतात. खूप लोकांच्या मध्ये ही उठून दिसणारी, आत्मविश्वासाने भरपूर, नाविन्याची आवड असलेली, सतत उत्साही, स्वतंत्र विचार करण्याची देणगी पण यांना लाभलेली असते. उत्तम बुद्धिमत्ता आणि इतर इतरांना मार्गदर्शन करण्याचं कसबही यांच्याकडे असतं. उत्तम नेतृत्व गुण असल्याने अनेक लोकांचे हे आदर्श असतात. महत्वाची गोष्ट म्हणजे यांची इच्छाशक्ती इतकी उत्तम असते की त्या इच्छाशक्तीच्या जोरावरती अनेक मोठी मोठी आणि महत्वाची कामं ती लीलया पार पडत असतात. उत्तम निर्णय क्षमता त्यांच्याकडे असते. ते ज्यावेळेला एखादा प्रश्न ते फेस करत असतात किंवा एखादा त्यांच्या व्यवसायात सुद्धा त्यांना एखादा प्रॉब्लेम समोर दिसत असतो, त्यावेळेला ते जे विचार करायला लागतात तर बरेचदा असं लक्षात येतं की त्यांना जो पहिला निर्णय तो ज्यांच्या मनामध्ये येतो ना, तोच त्यांचा निर्णय योग्य पण ठरू शकतो, असं अनुभवाला आलेलं आहे. संभाषण कौशल्य आणि सभाधीटपणा या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे असल्यामुळे अनेक सभा ही मंडळी गाजवत असतात. त्यांच्याकडे फार ज्ञान जरी नसलं तरी आपल्याकडे खूप ज्ञान आहे अशी छाप मात्र ते लोकांवरती नक्की पाडू शकतात.
अनेक सभा समारंभांच्या मध्ये, सभांमध्ये, पार्टीजमध्ये ही लोक लीलया वावरत असतात आणि ह्यांच्या एकूण सगळ्या बोलण्याच्या पद्धतीमुळे यांच्या भोवती नेहमी लोकांचा गराडा पडतो. म्हणजे ती लोक सेंटर ऑफ अट्रॅक्शन असतात. बरेचदा आपल्याला असं दिसतं की हे व्यवहार दक्ष आहेत, पण कधीतरी असंही आपण बघितलं म्हणजे बघण्यात आलेलं आहे, दुसऱ्यांनी सांगितलेल्या एखाद्या छोट्या गोष्टीमुळे त्यांच्यावरती मोठा इन्फ्लुअन्स झालाय. अर्थात कधीतरी अनाठाई विश्वास सुद्धा इतरांवर टाकलेली उदाहरणं आहेत. त्यांना कलेचीही खूप आवड असते आणि एकूण त्यांच्या स्वभावामुळे आणि त्यांच्या प्रयत्नांच्यामुळे तो खूप वरच्या ठिकाणी त्यांच्या कलेच्या क्षेत्रामध्ये गेलेले आपल्याला आढळतात. इतरांना ऑर्डर्स देणं त्यांना आवडतं, पण इतरांच्याकडून ऑर्डर्स घेणं म्हटलं प्रॉब्लेम असतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे ज्या वेळेला एखादं मोठं काम हातात घेतात आणि त्यांच्याबरोबर एखादी मोठी टीम असते, त्यावेळेला हे सांगतात आणि त्यांचा तो ॲफर्मेटिव्हनेस जो असतो ना, त्या ॲफर्मेटिव्हनेसमध्ये समोरच्या माणसाला जरी असं वाटत असलं की अरे हे मला करायला जमेल का नाही किंवा त्या वेळेत मी कमी करू शकीन का नाही, तरी सुद्धा यांच्या व्यक्तिमत्वासमोर नाही म्हणणं त्यांना जमत नसतं. त्यामुळे या सगळ्या टीमच्या आधारे ही मंडळी मोठी मोठी कामं किंवा मोठी मोठी केलेली प्लॅनिंग्स त्या त्या वेळेमध्ये बरोबर पूर्ण करू शकतात. काही महत्त्वाच्या आणि विशेष गोष्टींची सुरुवात ही मंडळी करतात आणि त्या ठरलेल्या वेळातच ते काम पूर्ण करतात. त्याच्या पाठीमागे आणखीन एक भाग असतो. यांचा स्वतःचा स्वभाव कसा आहे माहितीये का? कल करे सो आज कर आणि आज करे सो अब. त्यामुळे त्यांची कामं वेळेत तर पूर्ण होतातच, पण यांच्या कामाच्या स्पीड पुढे त्यांच्या बरोबरची इतर मंडळी आहेत ती टिकाव धरू शकत नसतात. त्यामुळे त्यांना जरी प्रॉब्लेम होत असला तरी ह्यांचं जे इन्स्पिरेशन असतं ना की अरे ह्या वेळात आपल्याला काम पूर्ण करायचंय, त्याच्यामुळे अनेकांचा ते आदर्शही ठरू शकतात. आणि हेच जर इतरांनी सुद्धा कॉपी केलं ना त्यांचं स्वभाव वैशिष्ट्य, तर इतरही आपल्या स्वभावामध्ये खूप बदल करून आणू शकतात. पण म्हणून महत्वाची गोष्ट अशी आहे की या लोकांनी पार्टनरशिप करताना मात्र विचारपूर्वक पार्टनरशिप केली पाहिजे. आयुष्यात मला काय मिळवायचंय किंवा माझं आयुष्यातलं गोल काय आहे याच्याविषयी ही मंडळी ठाम असतात. त्यांची मतं पक्की आणि धाडशी असतात आणि त्यांच्या एकूण स्वभाव वैशिष्ट्यामुळे ते गोल मिळवण्याच्याकडे त्यांचे प्रयत्न किंवा आपण त्याला घोडदौड म्हणू शकतो तशीही करण्याची त्यांची पूर्ण तयारी असते. आणि म्हणूनच आपण बरेचदा असं बघतो की एक भाग्यांकाची ही मंडळी ही नेहमी वरच्या वरच्या स्थानावरती आपल्याला दिसतात. उदाहरणार्थ राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, एखाद्या कंपनीचा चेअरमन, मॅनेजिंग डिरेक्टर, डायरेक्टर किंवा एखादं कॉलेज किंवा इन्स्टिट्यूट याच्या उच्चपदी अशी ही मंडळी आपल्याला दिसत असतात. बरेचदा अशा मंडळींच्या स्वतःची कंपनी असते, म्हणजे काय स्वतःचा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला असतो आणि समाजाला उपयोगी पडणारी कामंसुद्धा यांनी बरेचदा केलेली आपल्याला बघायला मिळतात. तसंच या व्यक्ती स्पष्ट व्यक्त असतात. म्हणजे आजूबाजूची बरीचशी जरी मंडळी असली आणि त्यांची मतं जरी एका बाजूची असली तरीसुद्धा आपलं जर मत त्याच्यापेक्षा वेगळं असलं तरीही ते सगळ्यांच्या समोर परखडपणे मांडण्यामध्ये यांना कसलाही संकोच वाटत नाही. उलट त्यांचं म्हणणं असं असतं की माझं मत इतरांच्यापेक्षा वेगळं असलं तरी काय हरकत आहे. आणि म्हणूनच या स्पष्टवक्तेपणाची अपेक्षा त्यांची समोरच्याकडनं पण असते. म्हणजे गुळमुळीतपणे बोलणं किंवा संकोचाने गप्प बसणं अशा गोष्टी मात्र यांना अजिबात मान्य होत नसतात. एखाद्या व्यक्तीबद्दल जर यांचं मत चांगलं नसलं किंवा जर ग्रह त्यांचा त्या व्यक्तीविषयी चांगला झाला नसला तर तो बदलणं मात्र महाकठीण असतं. अर्थात एक गोष्ट अशी पण आहे की जर त्या व्यक्तीने यांना पूर्णपणे सॉरी म्हणून टाकलं किंवा क्षमा मागितली तर ही क्षमाशील वृत्ती पण त्यांच्याकडे आहे किंवा ही दिलदारी सुद्धा त्यांच्याकडे आहे की ते त्यांना सरळ माफ करून टाकतील. यांच्यामध्ये एक उत्तम मित्र दडलेला आहे. अर्ध्या रात्री सुद्धा जर त्यांना कोणी हाक मारली ना तर ही व्यक्ती ताबडतोब तिथे हजर होईल. पण दुर्दैव असं आहे की हेच त्यांच्या वाट्याला मात्र कमी येतं. म्हणजे हे जितके चांगले मित्र आहेत हा अनुभव त्यांना क्वचितच येतो. कायदा आणि वेळ पाळायला पण ह्या लोकांना आवडतं. तसंच न्यायसंस्थेवरती पण यांचा विश्वास असतो. एखादी जबाबदारी पार पाडणे, मुद्दाम आपल्या खांद्यावरती एखादी जबाबदारी घेऊन ती निभावून नेणे, या बाबतीत ही मंडळी कोणालाही पाठीमागे सारू शकतात. आता समजा एखाद्या घरामध्ये चार मुलगे आहेत आणि त्याच्यातला एक भाग्यांकाचा मुलगा जरी तीन नंबरचा असला ना तरी आपणच सगळ्यात मोठा असल्यासारखं सर्व जबाबदाऱ्या ते आयुष्यभर काहीही काळजी किंवा चिंता न करता समर्थपणे पार पाडत असतात. अशी अनेक उदाहरणं बघण्यात आलेली आहेत. ही एक नंबरची व्यक्ती ना लहानपणापासून आपल्या लक्षात येते. म्हणजे समजा आपण जर बघितलं तर काही मुलांचा ग्रुप जर खेळत असेल तर तिथे खेळ कुठला खेळायचा हे जर कोण ठरवत असेल ना तर त्यातला एक भाग्यांकाचा मुलगा ते ठरवत असतो. अर्थात एखाद्या मित्राच्या चुकीची जबाबदारी पण तो स्वतःवरती घेतो किंवा त्या मित्राची जर का बाजू मांडायची असेल तर तेव्हाही हा मित्र पुढे असतो. आता यांच्या स्वभावातल्या ना काही वेगळ्या गोष्टी पण बघूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर जण आपल्याला काय म्हणतात किंवा इतरांच्या दृष्टीमध्ये आपण काय आहोत किंवा आपल्यावरती कोण काय टीका करतं, या गोष्टीसाठी ही लोकं फार सेन्सिटिव्ह असतात आणि असं जर काही त्यांच्या ऐकण्यात आलं ना तर त्याचा त्यांना त्रास होऊ शकतो. यांच्यात असलेल्या अनेक गुणांच्यामुळे ना यांच्यामध्ये इगो डेव्हलप होऊ शकतो, अहंकार. आणि हा अहंकार मात्र या लोकांना त्रास देण्याची शक्यता आहे. बरेचदा यांना असं वाटत असतं की इतरांनी मला का सल्ला द्यायचा, पण असं आहे की इतरांचा सल्ला कधी कधी ऐकला पाहिजे ना. पण मीच बरोबर आहे असं जर का वाटत असेल तर मग इतरांनी ह्यांना सल्ला द्यावा कसा? काही वेळेला ह्यांच्या स्वभावात हट्टीपणा किंवा थोडासा ॲरोगन्स, उर्मटपणा याचंही दर्शन होऊ शकतं. कुठल्याही लाईनमध्ये उभं राहणं किंवा एखाद्या क्यूमध्ये उभं राहणं हे यांच्या स्वभावाच्या विरुद्ध असतं. अनेकदा असं होतं की डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर जर बरीच लाईन असेल तर त्या सगळ्यांना डावलून मला आज सोडता का अशी सुद्धा त्यांची अपेक्षा असू शकते. पझेसिव्हनेस असतो, डॉमिनेटिंग नेचर असतं. गंमत अशी असते, यांच्याबरोबर जेव्हा डील करायचं असतं ना त्यावेळेला जर शहाणी व्यक्ती असेल ना तर आपलं काम करून घेण्याच्या दृष्टीने यांना सगळा मोठेपणा देऊन व्यवस्थित डिप्लोमॅटिकली आपलं काम करून घेणं त्या व्यक्तीला जमू शकतं. आणि बरेचदा ही व्यक्ती पाच नंबरची असते. आपण आता पाच नंबर विषयी नाही चर्चा करत आहोत, पण हे कॉम्बिनेशन मी अनेकदा बघितलेलं आहे की एकचा नवरा आणि पाचची बायको असते तेव्हा ती पाच नंबरची बायको एक नंबरच्या नवऱ्याला कसं हँडल करते. म्हणजे कधीतरी जर तिला प्रश्न कोणी विचारला की हे सगळं तुम्ही घरातलं कसं सांभाळता किंवा हे सगळा तुमचा हा पसारा तुम्ही कसा सांभाळता, तर त्याच्यावरती ती उत्तर असं देते की मी माझ्या नवऱ्याला सांभाळते, तो ते बाकीचं सांभाळतो. इतरांच्या बरोबर मिळून मिसळून त्यांना समजून घेऊन काम करणं या लोकांना जरा कठीणच जातं. आणि इतरांना बोलू द्यावं आणि आपण ते ऐकावं हा सुद्धा रोल निभावणं जरा त्यांच्या दृष्टीने कठीण आहे. एखादी नवीन गोष्ट तुम्ही त्यांना उत्साहाने सांगायला गेलात तरी बरेचदा त्यांच्या तोंडून असं येतं, मला माहीत आहे नवीन ते काय सांगितलं, किंवा यांच्या तोडून तोंडून सॉरी पण जरा फार क्वचितच पडतं बरं का बाहेर. खर्च सुद्धा करायला या मंडळींना आवडतो. बरेचदा असंही होऊ शकतं की इतरांवर इम्प्रेशन मारायला मारायला सुद्धा ही मंडळी खर्च करतात. महत्वाचा सल्ला या लोकांच्यासाठी असा आहे की ज्या वेळेला त्या आपल्या पोझिशनवर रिटायर होणार असतात ना त्यावेळेला त्यांनी व्यवस्थित प्लॅन करून ठेवावं की आपल्या रिटायरमेंटच्या ह्याच्यात आपण करणार काय होतं, आपला अजेंडा काय आहे. कारण ज्या वेळेला ते त्यांच्या पोझिशनवरून खाली येतात ना आणि ज्या वेळेला त्यांना घरी थांबायची वेळ येते त्यावेळेला मात्र त्यांना प्रॉब्लेम हा येऊ शकतो. कारण ऑफिसमध्ये त्यांना जे सतत मोठेपण दिलं जातं ते काही घरी दिलं जात नाही. त्यामुळे एक काहीतरी ह्याच्यानंतर मी काय रोल करणार आहे हे प्लॅनिंग त्यांनी जरूर करावं.
आज आपण इथेच थांबूया. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या एक नंबरच्या किंवा एक भाग्यांकाच्या व्यक्ती आपल्या समाजात कुठे कुठे दिसतात. आणि तोपर्यंत माझ्या YouTube channel Anjali T Uvach याला शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा, तुमची मतं मांडत राहा. धन्यवाद.